SMB News Channel and Print Media सादर करत आहे अत्यंत लक्षवेधी बातम्या. घाटकोपर म्हणजे अनेक उत्सवांचे आणि कला पथकांचे माहेरघर. गेली 10 वर्षे अनेक उत्सवात अत्यंत लक्षवेधी नाद घुमवणारे सुप्रसिद्ध शिवप्रेरणा वाद्य पथक यांनी त्यांची पूर्वतयारीची झलक आणि पथकातील कलाकारांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. येणार पर्वकाळ उत्सवांचा नाद घुमेल शिवप्रेरणा वाद्य पथकाचा. येणार पर्वकाळ उत्सवांचा नाद घुमेल शिवप्रेरणा वाद्यपथकाचा.
कैलास राणा शिवचंद्र मोळी. फणींद्र माता मुक्ती जळाली. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मजकोरतारी.
SMB News Channel and Print Media. अत्यंत महत्त्वाच्या लक्षवेधी बातम्या. शिवप्रेरणा वाद्यपथक यांचे तुषार थोरात हे प्रमुख आणि त्यांचे समस्त सहकारी वादक येथे उपस्थित आहेत आणि आता तुषार साहेब त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत आपल्या यूट्यूब चॅनेलवर, SMB news channel.
नमस्कार, मी तुषार थोरात आणि कृष्णा कदम आणि माझे सगळे सहकारी, आम्ही शिवप्रेरणा वाद्यपथकात गेले 10 वर्षे कार्यरत करत आहोत, वादन करत आहोत, लोककला आणि नृत्य, सॉरी, लोककला पण सादर करत आहोत. ह्या कलेतून आपण मराठी संस्कृती आपली काय आहे ती जपत आहोत आणि ह्या संस्कृतीमध्ये आपण किती आपण आपले संस्कृती जपताना आपले काही कसे वादन करून आपण बाप्पाचे कसे आगमन करतो, महाराजांची प्रेरणा कशीच आपण पुढे घेऊन चालतो, या सर्व याच्या वाद्यातून आपण लोकांना ही कला दर्शवित असतो. हे दर्शवित असताना प्रत्येक संस्कृतीत आपण प्रत्येक मंडळ असतात जे आम्हाला वादन करण्याची संधी देतात. गणपतीचे आपल्याला गणपती बाप्पाची आगमनासाठी जी सेवा करण्याची संधी देतात, त्या संधीमध्ये प्रत्येकाचे एक उत्साह, एक सर्वगुण संपन्न असतो आणि त्या उत्साहात ढोल ताशाच्या गजरात गणपतीचे गणेशाचे आगमन होत असते आणि आपलं वातावरण हा नादमय होऊन जातं. आणि ही आपली शिवप्रेरणा वाद्यपथक हे एक पथक नसून एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये प्रत्येकजण हे प्रमुखच आहे. या प्रत्येकाच्या सहकार्यामुळे हे पथक आपण खूप गेले 10 वर्ष पुढे घेऊन चालत आहोत आणि इथून पुढेही सतत आपण जोपर्यंत आपल्याकडे इच्छाशक्ती, ऊर्जाशक्ती आहे तोपर्यंत आपण हे पथक आपण पुढे घेऊन जाणार आहोत. आणि या सर्वांसाठी प्रत्येकातील प्रत्येक वादनातील आणि कलेसाठी प्रत्येकाची साथ संगत ही असणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे सर्व पथक आणि पथक प्रमुखातली प्रत्येक पथक प्रत्येकातील मुलं मुली हे त्यांचा 100% आपल्याला पथकासाठी देतात. वेळातला वेळ काढून, कामातला वेळ, कॉलेजला वेळ, शाळेतला वेळ, ह्याचा प्रत्येक महत्त्वाचा घरातला जे पण काम असेल ते सोडून प्रत्येक महत्त्वाचा वेळ काढून वादन कलेसाठी येतात आणि आपलं मनातील जी कला आहे ती लोकांना दर्शवण्यासाठी इथे वादन करतात, हेच तुम्हाला सांगतो. प्रामुख्याने शिवप्रेरणा वाद्यपथक हे 2015मध्ये सुरुवात झाली. या पथकाची सुरुवात करत असताना संभाजी भिडे गुरुजी यांनी आपल्याला या पथकाला नाव दिलेले आहे शिवप्रेरणा. शिवप्रेरणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिवाकडून आलेली प्रेरणा. ही प्रेरणा घेऊन आपल्याला हे पूर्ण आपल्याला हे संस्कृती जपून प्रत्येक आपली संस्कृती काय आहे लोकांना सादर करण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी आपलं सांस्कृतिक वादन करतो आणि लोकांना दाखवून देतो की आपण आपल्या महाराजांनी आणि आपण काय संस्कार केले आपल्यावर आणि इथून पुढे आपण ते कसे चालवायचे आहेत. हे वादन कलेतून आम्हाला जेवढे जमतं तेवढं आम्ही ते दर्शवित असतो. बाकीचे माझे सहकारी असतील ते तुम्हाला एक थोडक्यात मनोगत सांगतील. या.
चालू आहे, थांबा, आले सगळे.
हे या ना मागे.
हे SMB news channel या वृत्तवाहिनीवर आदित्य कांबळे हे त्यांचे सहकाऱ्यांच्या वतीने मनोगत व्यक्त करत आहेत.
हे आमचे ताशा प्रमुख आहेत. ताशा प्रमुख हे ताशाकलेतून आपल्याला कोणता नाद कसा वाजवायचा हे आम्हाला सहकार्य करत असतात. गेले 10 वर्षापासून हे प्रत्येक वादनात, प्रत्येक सरावात यांचं सहकार्य मोलाचं असतं. तर ताशा वाजवताना त्यांना काय एक्सपिरियन्स आला हे त्यांचं मनोगत सांगतील. आधी तू सांग, तुला ताशा वाजवताना काय वाटतं, कसं वाटतं, किती वर्ष झाले आणि इथे नाही आल्यानंतर कसं वाटलं?
मला पथकामध्ये आता 9 वर्ष झालेत आणि ताशा वाजवताना मला खूप आवडतं.
ताशा वाजवताना काय आनंद होतो, तुला कसं वाटत असेल, काय प्रेरणा मिळते, आपण संस्कृती जपताना आपला कुठे हातभार लागतो का, ते तुला कसं वाटतं इथे पथकामध्ये आल्यानंतर?
मला ताशा वाजवताना खूप आवडतं.
गेले 9 वर्ष तुझं इथे महत्त्वाचं मनोगत म्हणजे जे पण तू असेल ते सांगशील थोडक्यात, म्हणजे तुला काय वाटलं 9 वर्षात, तू काय शिकला?
9 वर्षात मी शिकलो की एकत्र कसं राहायचं. पथकाने खूप सांभाळलं आम्हाला आणि पथक म्हणजे एक आमच्यासाठी दुसरं घर आहे. वादकांसाठी पथक एक दुसरं घर आहे, जे सगळं घरदार सोडून गणपतीचे नवरात्रीचे 10 दिवस इथंच असतात सर्व. सर्वांना म्हणजे सगळं वेळेत असतं सर्व इथे, सर्व काही एकदम गणपतीमध्ये एकदम आनंदाने होतं सगळं. समजत पण नाही 10 दिवस कधी गेले. 10 दिवस गेले की आम्ही पुढच्या वर्षाची वाट बघतो की पुढचं वर्ष कधी येणार, कधी गणपती येणार, कधी आमची प्रॅक्टिस चालू होणार, कधी काय होणार, त्याची आम्ही वाट बघत असतो आतुरतेने.
हां, ठीक आहे, आले.
नमस्कार, मी तेजस्वी शिंदे. ह्या माझ्या वादक मैत्रिणी आणि मित्र. मी जेव्हा पथकात आले तेव्हा आम्हाला ढोल कसा बांधायचा म्हणजे सर्व आमच्या पथक प्रमुखांनी आणि बाकीच्यांनी मदत केली शिकायला. आणि वादनाच्या वेळेस आम्ही जेव्हा जातो तेव्हा गर्दी होते, म्हणजे जेव्हा लोकांचा प्रतिसाद येतो तेव्हा अजून जोश येतो वाजवायला. तर म्हणजे सगळ्या मुलींनी सुद्धा आलं पाहिजे वाजवायला. तर इथे येऊन थोडंसं म्हणजे स्ट्रॉंग बनता येतं आणि मुली जेव्हा वाजवतात तेव्हा अजूनच छान वाटतं.
अट्रॅक्शन.
एक होतात तेव्हा बाकी पथकातले सर्वजण मदत करतात. जर काही चुकलं, काही राहिलं तर ते सांगतात, सांभाळून घेतात. आणि शिवप्रेरणा पथकाने मला खूप मदत केली, म्हणजे खूप स्टॅमिना दिला, कसं चार चौघांमध्ये राहायचं, वागायचं. प्रत्येक गोष्ट समजून घेतात, समजावून सांगतात आणि सगळे एकजूटपणे राहतात.
तुम्ही पथकात आल्यानंतर तुम्हाला, पथकात येण्यापूर्वी तुम्हाला वेगळा अनुभव असेल, आत्ता इथे आल्यानंतर वेगळा काय अनुभव आला? तुमची इच्छाशक्ती पहिली किती होती, आज इथे आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं जरा?
पथकात येण्यापूर्वी असं काहीच नव्हतं की की मला जमेल किंवा असं काय, पण पथकात आल्यानंतर पथक प्रमुख आणि बाकीचे मित्र वादक त्यांनी आम्हाला सगळं शिकवलं. टिपरू काय असतो किंवा ढोल काय असतो किंवा ध्वज काय असतो किंवा ताशा कसा वाजवायचा, सगळं वाजवणं. म्हणजे नंतर जसं समजायला लागलं ना की असं असं वाजवायचं आहे, तेव्हा एकदम कॉन्फिडन्स झाला, हा भाई मला येऊ शकतं असं.
ओके, पण तुम्ही प्रत्येक वेळेस ह्या अगोदर इकडे पथकामध्ये जॉईन होण्यापूर्वी तुम्ही फक्त घरची कामं करत होतात. नंतर एक तुमची कला जोपासण्यासाठी तुम्ही पथकात आलात, तर पथकात आल्यानंतर तुम्हाला वेगळा असा अनुभव काय मिळाला? तुमची इच्छाशक्ती किती वाढली? तुम्हाला बाहेर आता त्याचा किती फायदा होतो? जर तुम्हाला आज प्रामुख्याने मुलींवर एवढे अत्याचार होतात, ती तुमची शक्ती घरात बसलेले बसलेले असताना तुम्हाला तेवढी शक्ती, इच्छाशक्ती होती का? इथे आल्यानंतर ती तुमची इच्छाशक्ती वाढली का? आज तुम्ही कोणालाही प्रत्युत्तर करू शकता का? स्वतःला सक्षम म्हणून पुढे जाऊ शकता का? कोणाला प्रतिकार करू शकता का? हे बळ आलं का तुमच्यात? इथे आल्यानंतर तुम्हाला काय चेंजेस वाटले हे सांगा.
खूप चांगलं वाटलं या पथकात येऊन, खूप काही समजलं, मेंटेनन्स कसं करायचं, कोणासोबत कसं राहायचं. आणि या पथकाने आम्हाला पथकापर्यंत संबंध नाही ठेवला आहे. काही फॅमिली इश्यू असतात की पर्सनल प्रॉब्लेम असतात, ते पण ते सॉल्व्ह करून देतात आम्हाला. एक फॅमिलीसारखं वाटतं. झालं.
हॅलो.